सम्राट.
माझं नाव आहे आरोही सागर श्रीमंदिलकर. मी आता दुसरीत शिकत आहे. माझी मम्मी तबलावादक आहे. मी माझ्या मम्मीकडे शिकत आहे.
येस बाळा, काय गाणार आहेस तू?
खेळ मांडियेला.
वा वा.
खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान केला पावटनी, क्रोध अभिमान केला पावटनी, एक एक लागतीन पायी रे, एक एक लागतीन पायी रे. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा, गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिळविती गळा, हार मिळविती गळा. टाळ मृदुंग घाई पुष्पवरुषावट, टाळ मृदुंग घाई पुष्पवरुषाव, अनुपम्य सुख सोहळा रे. खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. Thank you.
कसं वाटलं गाताना?
छान.
मजा आला?
हो.
आणि काही तुला वाटलं का कुठे आपण चुकलो आहे किंवा काही असं?
नाही.
तुझ्या वयाच्या मानाने खरंच तू खूप छान गायला. तुला खूप शुभेच्छा देतो. असाच कॉन्फिडन्स ठेव.